हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला आहे. डॉक्टर आंबेडकरांचे मूळ गाव कोणते होते? डॉक्टर आंबेडकरांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेवडे हे होय. डॉक्टर आंबेडकर यांचे मूळ नाव काय होते? डॉक्टर आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव रामजी सपकाळ असे होते. डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणासाठी आर्थिक मदत कोणी केली होती? डॉक्टर आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड व शाहू महाराज यांनी शिक्षणासाठी आर्थिक सहकार्य केले होते. डॉक्टर आंबेडकरांनी कोणाला आपले गुरु मानले होते? डॉक्टर आंबेडकरांनी गौतम बुद्ध, महात्मा फुले व संत कबीर यांना आपले गुरु मानले होते. डॉक्टर आंबेडकरांनी 1927 मध्ये काय केले होते? डॉक्टर आंबेडकरांनी 1927 रोजी आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्यावर सत्याग्रह केला. तसेच मनुस्मृती या धर्मग्रंथाचे जाहीररित्या दहन केले आहे. तसेच त्यांनी नाशिक येथील काळाराम मंदिरात प्रवेश मिळवण्यासाठी सत्याग्रह केला. आपल्या समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांनी 1924 मध्ये बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना केली. शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना केली. या संस्थेमार्फत मुंबईत सिद्धार्थ कॉलेज व औरंगाबादला मिलिंद कॉलेज काढले. महात्मा गांधी आंबेडकर यांचा येरवडा पुणे येथे पुणे करार झाला. या करारानुसार अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाचे कलम रद्द करून त्यांना राखीव मतदारसंघ दिले गेले. राजकीय क्षेत्रात आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष व अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन, मुख्यालय नागपूर यांची स्थापना केली. भारतीय स्वातंत्र्यानंतर डॉक्टर आंबेडकर केंद्रीय मंत्रिमंडळात विधी कायदा मंत्री झाले, परंतु हिंदू पोट बिलास विरोध झाल्याने त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. डॉक्टर आंबेडकरांनी बुद्ध धर्माचा स्वीकार करण्याची घोषणा कधी आणि कुठे केली होती? डॉक्टर आंबेडकरांनी येवला, जिल्हा नाशिक येथे बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याची घोषणा केली आणि 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर येथे हजारो लोकांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला. डॉक्टर आंबेडकरांनी मूकनायक बहिष्कृत भारत ही पाक्षिक चालविली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणकोणते पुस्तक आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे Who Were the Shudras, Buddha and His Dhamma, The Untouchables, Thoughts on Pakistan, The Problems of Rupee, Riddles in Hinduism, Maharashtra as a Linguistic State. Who Were the Shudras हा ग्रंथ डॉक्टर आंबेडकरांनी महात्मा फुले यांना अर्पण केला आहे.
डॉक्टर आंबेडकरांचे कोणते ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाले आहे? डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला आहे. त्यांना 14 एप्रिल 1990 मध्ये कोणते पुरस्कार भेटला आहे? त्यांना 14 एप्रिल 1990 मध्ये मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.